नाशिक लोकसभा मतदारसंघात 20 मेला निवडणूक होत असून प्रचाराची रणधुमाळी उडाली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आणि मतदार यांना त्या माध्यमातून मतदारांपर्यंत जाण्याचे प्रयत्न करीत आहेत. या अनुषंगानं अपक्ष उमेदवारी तथा जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रेरणास्थान स्वामी शांतिगिरी महाराज यांनी शहरातील मतदारांशी संवाद साधला जावा म्हणून नाशिक शहरात सायकल दिंडी काढली आहे. पंचवटीतील हनुमानवाडी भागातून समस्त भक्त परिवार आणि नागरिकांच्या अपूर्व उत्साहात दिंडी निघाली. शांतिगिरी महाराज यांनी हे शक्तीप्रदर्शन नसून मतदारांशी केलेला संवाद असल्याची भावना व्यक्त केली आहे.
तर बघा, या ठिकाणी आमचा हा लढा किंवा चळवळ, लढा राष्ट्रहिताचा आणि संघर्ष राजकारणाचा, या माध्यमातून ही चळवळ चाली झाली असून ही आज सायकलची दिंडी बघा या नाशिक शहरात या नाशिककरांना या ठिकाणी आम्ही बघा बरं का, शक्ती प्रदर्शन म्हणून नाही, काय शक्ती प्रदर्शन म्हणून ही दिंडी नाही, तर मुद्दा या दिंडीचा काय आहे, एक प्रेझेंटेशन जी वाहतुकीची कोंडी आपण पाहायला मिळतो नाशिक शहरामध्ये की नाही, ती त्या कोंडी एक पर्याय म्हणून त्याला सायकल संस्कृती ज्याला म्हणतो, सायकल संस्कृती या शहरामध्ये रुजवावी असा बा म्हणजे यामध्ये मानस आहेत. आणि म्हणून आज आम्ही या सायकलच्या माध्यमातून या आज प्रचार करीत या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी आठवण करून देत आहे. जय भारत, जय बाबाजी.
Ramwadi, Gangapur road, Mahatmanagar, Trimbak road, Sharanpur road, Rajiv Gandhi Bhavan, golf club मैदान, मुंबई नाका मार्गे भाभानगर, वडाळागाव, DJP नगर, टाकळी, तपोवन अशी ही सायकल दिंडी निघाली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.